मागण्या आहेत, त्या मागण्यासाठी एक समिती नेमलेली आहे, त्याचं पत्र आहे. तुम्ही शांततेत खाली या आणि इथे चर्चा करा. ते इंगळे साहेब आले, तुमच्याशी बोलतील.
आपण बीडीओंना पत्र दिलेलं आहे चौकशीसाठी, त्यांनी चौकशी समिती पण नेमलेली आहे, ते चौकशी करत आहेत. आपल्यालाही तसं पत्र बीडीओंनी दिलेलं आहे, त्याच्यानुसार आपण चौकशी करू आणि चौकशी अहवाल आल्यानंतर नियमानुसार जे आहे ती कारवाई आपण करू. ठीक आहे, त्यामुळे तुम्हाला विनंती आहे खाली या, आपण करू कारवाई. खाली आपण त्यावर चर्चा करूया. चर्चा करून आपण ऑलरेडी दिलं आहे पत्र, पत्रही दिलेलं आहे, पत्रव्यवहार झालेला. या ना, त्यावर चर्चा करून आपण चर्चा करून येऊ. चौकशीसाठी गेलेलं आहे ना, चौकशीसाठी गेलेलं आहे, सांगितलेलं आहे. आता मुद्दे भरपूर आहेत, तर त्याला वेळ लागेल ना थोडा. हो, वेळ लागेल ना थोडा, वेळ लागेल, आपण चर्चा करू. या तुम्ही, तुम्ही या दादा खाली, आपण चर्चा करू, मार्ग काढू तिथे.